Vidyawarta इस YouTube channel के माध्यम से।
आला ग बाई, आला ग बाई, आला ग, आला ग बाई, आला ग बाई, आला ग, आला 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 हो, आला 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 आला. पाडाला पिकलाय आंबा, आला बाई, पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ पाडाला पिकलाय आंबा. मग काढून तुम्ही जाणार पाहुण, नको नको बघून तुम्ही जाणार पाहुण, ओ पाहुण पाहुणा पाहुणा जरा थांबा, हो पाहुणा जरा थांबा. अरे घे पाडाला पिकलाय आंबा, आला बाई पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ पाडाला पिकलाय आंबा. टाळ्या हात भारानं वाकलाय झाड, त्याला वे बाई जीवा पाड. भारानं वाकलाय झाड, त्याला मी बाई जीवा पाड. रात दिन आजभर जपलंय, जोर खड मारण्यात टपलंय. रात दिन आजभर जपलंय, जोर खड मारण्यात टपलंय. उघड कसं सांगू थांबा, हो उघड कसं सांगू थांबा. आवा पाडाला पिकलाय आंबा, आला बाई पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ पाडाला पिकलाय आंबा. आंब्याचा रंग केशरी, वरलाली शोभे शेंदरी. आंब्याचा रंग केशरी, वरलाली शोभे शेंदरी. तोंडाला तुझ्या पाणी सुट, तोंडाला तुझ्या पाणी सुट. घेऊन टाक लगी माझी काळजी मिट, घेऊन टाक लगी माझी काळजी मिट. घुट मळू नको तू बाबा, ओ घुट मळू नको तू बाबा. आवा पाडाला पिकलाय आंबा, आला बाई पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ पाडाला पिकलाय आंबा. आला ग बाई, आला ग बाई, आला ग, आला ग बाई, आला ग बाई, आला ग, आला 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 हो आला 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 आंबा आला बाई पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ पाडाला पिकलाय आंबा, पाडाला पिकलाय आंबा, पाडाला पिकलाय आंबा, पाडाला पिकलाय आंबा, पाडाला पिकलाय आंबा. धन्यवाद.
आनंदीसाठी जोरदार टाळ्या आणि माझ्या मैत्रिणीकडनं पुन्हा एकदा शिट्टी होऊन जाऊ दे जोरदार. आनंदी, कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय. मी पहिल्यांदा बीडला येते आणि मला इतक्या सगळ्यांना आणि यांच्या समोर गायला मिळतंय.
आणि पहिल्यांदा कसं वाटतंय तुला?
सगळ्यात प्रथम सगळ्या क्षीरसागर कुटुंबाचे खूप आभार मानते मी आणि अर्थातच अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे आणि सुशांत शेलार आणि आपला परिवार की ही संधी मला पहिल्यांदा बीडमध्ये दिली आहे आणि I am very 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 thankful. खूप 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 उत्तम प्रतिसाद. You are a great audience. Thank you.
Thank you, thank you Anandi.
Vidyawarta संशोधन पत्रिकेचे संपादक डॉक्टर बापूजी घोलप प्रस्तुत यूट्यूब चॅनेल Vidyawarta शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची पर्वणी नक्की सबस्क्राईब करा.